लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात जुलै महिन्याच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजे बघा, जुलै महिन्याचा 13वा हप्ता आणि या 13व्या हप्त्याचा पहिला GR आलेला आहे. आज 30 जुलै रोजी जे आहे बघा, 30 जुलै रोजी मी तुम्हाला त्याचा पुरावा पण तुम्हाला दाखवणार आहे. बघा, इथे तुम्हाला स्क्रीनला स्पष्टपणे दिसत आहे, दिनांक 30 जुलै 2025, आज 30 जुलै ही तारीख आहे आणि आज या लाडकी बहीण योजनेचा महत्त्वाचा GR ज्या अनुषंगाने म्हणजे GR जर नाही आला तर वितरणाचे पैसे जे आहेत तर ते त्याला मंजूर केलं नाही असा अर्थ काढला जातो. तर त्यामुळे आता जो GR आलेला आहे तर त्या GRमध्ये यावेळेस जुलैच्या 13व्या हप्त्याचे जे लागणारं मानधन आहे, लाडक्या बहिणींचं जे मासिक त्यांचं वेतन जे दिलं जातं थोडक्यात, तर त्याची तरतूद आता याच्यामध्ये म्हणजे 30 जुलैच्या आजच्या GRमध्ये करण्यात आलेली आहे. हे बघा, इथे दिसत आहे तुम्हाला स्पष्टपणे, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग mukhya_mantri_mazi_ladki_bahin_yojana अंतर्गत निधी वितरण करण्याच्या संदर्भात हा सविस्तर GR तुम्हाला एकदा मी सांगतो. पण याच्यामध्ये काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला त्या पण इथं कमीत कमी शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता हे संपूर्ण मी तुम्हाला वाचून दाखवणार नाही, जे कामाचं आहे ते मी वाचून दाखवतो, कारण ह्या वरच्या लाईन आहेत त्या रोजच्या GRमध्ये म्हणजे प्रत्येक वेळेसच्या GRमध्ये समानच असतात, त्याच्यामध्ये काही वेगळं असं काही नसतं बघा. पण मला जी गोष्ट तुम्हाला इथे सांगायची आहे ती म्हणजे बघा की यावेळेसच्या GRमध्ये लाडकी बहीण योजनेच्या जुलैच्या महिन्यासाठी एकूण तरतूद जर पाहिली 2829 कोटी रुपये, म्हणजे एरवी जर पाहिलं तर ही रक्कम याच्या अगोदरचे जर काय आपण हप्ते जर पाहिले तर 3300 कोटी रुपयाची रक्कम असायची, पण आता ही रक्कम कमी कमी दिसते. याच्यातनं काय अंदाज लागतो आहे, याच्यातनं हा अंदाज लागतोय एक तर डबल हप्ता मिळणार नाही, हा तुमच्या मनामधला पॉईंट हा क्लिअर झाला असेल. पण आपण डबल हप्ता मागत नव्हतो, आपण काय मागू लागलो, जुलैचा आणि जूनचा ज्या ज्या लाडक्या बहिणींना हप्ता राहिलेला आहे तो, आता लाडक्या बहिणींना जो जूनचा जो हप्ता राहिलेला आहे तर तो देण्यात यावा. आता असं होऊ नये की एकतर संख्या कमी केली म्हणजे आपण काही बोलत नाही म्हणून सरकार पण संख्या कमी कमी करीत चाललंय. एक तर 2 कोटी 25 लाखापर्यंत तुम्ही संख्या आणली. आता त्याच्यामध्ये पण काय आहे की लाभार्थी जे जूनचा ज्यांचा लाभ राहिलेला आहे तर तो लाभ द्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, एका घरामध्ये 2 लाभार्थी जमतात म्हणजे त्या फॉर्म भरू शकतात, तर त्यांची तक्रार कोणीच घेत नाही, अशा पण बऱ्याचशा ठिकाणी गोष्टी पुढे येत आहेत. त्यामुळे बालविकास अधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्याला शासनाने जे आहे निर्देश द्यावेत की एका घरामध्ये दोन, एका कुटुंबामध्ये 2 सदस्य लाभार्थी असू शकतात, मग ते तक्रार का घेत नाहीत, ऑनलाईन पद्धतीने तक्रार करा. आणि GRमध्ये अशी स्पष्ट उल्लेख नाही कुठेच की एका घरामध्ये 2पेक्षा अधिक कुटुंबात सदस्य लाभ घेऊ शकत नाही किंवा एका घरात इतकेच वगैरे, असा स्पष्ट उल्लेख नाही, ही बाब पण सांगतोय. पण असो, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हिडिओमध्ये 13व्या हप्त्याच्या संदर्भात तुम्हाला मी ही सांगू इच्छितो की या हप्त्याच्या संदर्भात तुम्हाला आता जो GR आलेला आहे यामध्ये 2829 कोटी रुपये एवढी तरतूद आहे. याच्यातनं ज्या गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या आहेत, डबल हप्ता येणार नाही. आणि दुसरा मुद्दा, आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये जूनचा ज्यांचा ज्यांचा लाभ राहिला आहे तर त्याची पटकन जे काय आहे त्याचा निकाल लागावा आणि त्या लाडक्या बहिणींना पटापट त्यांच्या खात्यामध्ये पैसे जावे. असं होऊ नये 2-3 महिने आणखी त्याच्यातच जे आहे जावेत आणि ऐन वेळेस ती मागचे त्यांना भेटूच नाही, असं घडलं नाही पाहिजे. आणि असं बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या बाबतीत घडलं आहे. तर ही बाब म्हणजे बघा, पूर्वी मागचे पैसे मिळायचे पण मधल्या टायमामध्ये नाही मिळाले बऱ्याचशा लाडक्या बहिणींना. ही बाब पण तेवढी सत्य आहे. आणि एक आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की तुम्हाला जर असं वाटत असेल की आता GR आला आज, मग उद्यापासून वितरण होणार का? नाही. मागच्या महिन्याच्या मागच्या 2-3 महिन्याचा आपण इतिहास पाहिला तर GRच्या नंतर आपल्याला 5-6 दिवस लागतात, पण त्या मधल्या वेळेस कधीही वितरण होऊ शकतं. पण तुर्तास सामाजिक न्याय विभाग या विभागाकडनं पण तुम्हाला एक GR येत असतो लाडकी बहिणीचा, हेही तुम्हाला माहीत असेल, तर तोही GR येईल त्यांचा पण, त्याबद्दल पण आपण बोलूयात. आणि मग त्यानंतर फायनली जाऊन जे आहे आपलं वितरण होतं. पण या संपूर्ण प्रक्रियेसाठी अजून 4-5 दिवस लागतील, म्हणजे 5 ऑगस्टच्या अगोदरच मला असं वाटतंय लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या अगोदरच सरकार खुश करीन. पण त्याही लाडक्या बहिणी खुश झाल्या पाहिजे ज्या पात्र असून काही कारणानिमित्त त्यांचा लाभ जो आहे पेंडिंग पडत आहे, पटकन त्यावर निकाल लागला पाहिजे आणि पटकन त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे गेले पाहिजे. तुर्तास या GRमध्ये चांगली बाब ही आहे की GR आता आला म्हणजे लगेचच आपल्याला काही दिवसामध्येच जे आहे पुढील वितरण होईल. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की जुलै महिन्यामध्ये वितरण होणार नाही, जुलै महिन्याचं ऑगस्ट महिन्यामध्ये वितरण जाणार, हे मी तुम्हाला खूप दिवसापूर्वी अगोदर सांगितलं होतं. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.